Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
पुण्याचा कंत्राटदार प्रेग्नंट जॉब'ला भाळला आणि आयुष्यातून उठला. पुण्यात सायबर फसवणुकीचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. सोशल मीडियावर प्रेग्नंट जॉब या जाहिरातीच्या माध्यमातून शहरातील एका कंत्राटदाराला तब्बल 11 लाखांचा गंडा घातला आहे. एका महिलेला गर्भवती केल्यास एक दोन नाही तर तब्बल 25 लाख रुपये दिले जातील असा दावा करण्यात आला होता. याच आमिषाला बळी पडून एका कंत्राटदाराची फसवणूक झाली आहे. या प्रकरणात बाणेर पोलिसांनी लक्ष घालत पुढील तपास सुरू केला आहे. बाणेर पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार सप्टेंबर महिन्यातील पहिल्याच आठवड्यात कंत्राटदाराच्या मोबाईलवर प्रेग्नंट जॉब अशी एक जाहिरात आली होती. त्यात व्हिडिओत एक महिला बोलताना दिसते की, मला आई बनवेल अशाच व्यक्तीच्या मी शोधत आहे. मला त्या व्यक्तीच्या जातीशी, शिक्षणाशी, रंगाशी फारसं महत्त्वाचं वाटत नाही. संबंधित व्हिडिओत फोन नंबर होता. त्यावर संपर्क साधून कंत्राटदाराने व्यक्तीशी बोलून संबंधित जॉबचा सहाय्यक असल्याचे सांगितले. त्याने कंत्राटदाराला सांगितले की महिलेसोबत राहण्यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि ओळखपत्र तयार करण्यास सांगितले. रजिस्ट्रेशन फी, ओळखपत्र व्हेरिफिकेशन, जीएसटी अशा विविध कारणांसाठी पैशांची मागणी करण्यात आली. तपासातील अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्यातील पहिल्याच आठवड्यात ते 23 ऑक्टोबरपर्यंत कंत्राटदाराकडून वेगवेगळ्या हप्त्यांमधून 11 लाख रुपये ट्रान्सफर करण्यात आले होते. या काळात संबंधितांनी खोटे आश्वासने देऊन तर कधी धमक्या देऊन शांत केले. जेव्हा कंत्राटदारांनी त्यांच्या मागण्यांबद्दल प्रश्न विचारायला सुरुवात केली, तेव्हा त्यांनी त्याला ब्लॅक केले. त्या क्षणी आपली फसवणूक झाल्याचा प्रकार हा त्याच्या लक्षात आला आणि त्याने तातडीने पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.